नमस्ते, माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे आणि सगळ्यांचं मंगल हो हेच बुद्धचरणी मी प्रार्थना करते. आज आपण वाचन करणार हिंदुत्वातील कूट प्रश्न. त्याचा व्हिडिओ मी पहिला व्हिडिओ मी माझा अपलोड केलेला आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, नक्की जाऊन पहा. चला आता आपण सेकंड बघूया काय लिहिलेलं आहे आणि ते तुमच्यापर्यंत पोहोचवते. चला आता आपण वाचायला स्टार्ट करूया. कूट प्रश्न 2. वेदाचा उगम. ब्राह्मणी विवरण किंवा द्राविडी प्राणायामाची कला. सर्व हिंदू लोक वेदांना त्यांच्या धर्माचा सर्वश्रेष्ठ पवित्र ग्रंथ मानतात. पण कोणालाही विचारा वेदाचा उगम कसा झाला? वेदाचे उत्पत्तिस्थान कोणते? या साध्या सरळ प्रश्नाचे उत्तर देणे त्यांना कठीण वाटते. एखाद्या वैदिक ब्राह्मणाला हा प्रश्न विचारला तर तो ताडकन उत्तर देईल, वेद सनातन आहेत. पण हे मूळ प्रश्नाचं योग्य उत्तर नाही. सनातन म्हणजे नेमके कसे? सनातन शब्दाचा अर्थ काय? मनुस्मृतीच्या पहिल्या अध्यायात श्लोक 22 व 23 यात कुल्लक भट्टांनी सनातन या शब्दातील संकल्पना स्पष्ट केल्या आहेत. कुल्लक भट्टांनी सनातन शब्दाचे व्याख्यान खालीलप्रमाणे केले आहे. चिरंतन, अनादी, अनंत अस्तित्व म्हणजे सनातन होय. वेद हे अपौरुषेय आहेत हे मनुस्मृतीत सांगितलेले आहे. आधीच्या ऐहिक युगातले हे वेद सर्वज्ञ ब्रह्माच्या स्तुतीसाठी जतन केले गेले. हेच वेद सध्याच्या काळात अग्नी, वायू आणि सूर्य यांपासून निघाले या समजुतीला कोणताही आधार नसला तरी कोणीही प्रश्न विचारायचा नाही, कारण वेदात म्हटलंय. ऋग्वेद अग्नीतून उत्पन्न झाला, यजुर्वेदाची निर्मिती वायूपासून झाली आणि सामवेद हे सूर्यनिर्मिती आहे. कुल्लक भट्ट ह्यांचे विवेचन समजावून घ्यायचे तर आधी कल्प म्हणजे काय हे समजून घेतले पाहिजे. वैदिक ब्राह्मणांनी अनुसरलेली कालगणना पद्धत म्हणजे कल्प आणि कालविभाजन असे केले. पहिलं वर्ष, दुसरं युग, तिसरं महायुग, चौथं मन्वंतर, पाचवं कल्प.
वर्ष ही संकल्पना समजायला सोपी आहे. वर्ष हे सध्याचे वर्षच होय. युग म्हणजे किती काळ याबाबत मात्र एकमत नाही. एक महायुग म्हणजे मात्र चार युगे कृत, त्रेता, द्वापार आणि कली अशी ती चार युगे आहेत. चतुर्युगांचे चक्र एकापाठोपाठ सुरू असते. प्रत्येक नव्या महायुगाची सुरुवात कृतयुगाने होते. शेवट कलियुगाने होतो. महायुग आणि कल्प यांचे नाते कोणते? 71 महायुगात हा कल्प होतो. महायुग आणि मन्वंतर याबाबत मात्र निश्चित गणना पद्धती नाही. पण असे सांगितले जाते की एक मन्वंतर म्हणजे महायुग होते. त्याशिवाय थोडा अधिक काळ त्यात मिळवावा लागतो. हा अधिक काळ किती हे मात्र कोणीही सांगितलेले नाही. मन्वंतर आणि कल्प ह्यांचे कालनिर्देशक संबंध कोणते हे स्पष्ट नसले तरी सध्या आपण कल्प म्हणजे काय याकडे लक्ष दिले तरी पुरेसे आहे. कल्प ही संकल्पना सृष्टीचा आरंभ व शेवट यांच्याशी निगडित आहे. विश्वाच्या निर्मितीला सृष्टी म्हणतात. विनाशाला प्रलय म्हणतात. सृष्टी आणि प्रलय यांमधला काळ म्हणजे कल्प. वेदांच्या उगमाची कल्पनाही अशा तऱ्हेने कल्प कल्पनेशी निगडित आहे. कल्पाचा आरंभ म्हणजे निर्मितीच्या सृजनाचा आरंभ. नवनिर्मितीच्या सृजनाची ही प्रक्रिया अंमलात येत असतानाच वेदांची एक नवीन मालिका आकारास येते. कुल्लक भट्टाला हेच दाखवून द्यायचे आहे की प्रत्येक नव्या कल्पाबरोबर नवे वेद जन्माला येत असले तरी ब्राह्मणांनी आपल्या स्मृतींच्या द्वारे जुनेच वेद जतन करून ठेवले. वेद हे सनातन आहेत या कल्पनेचा एवढाच अर्थ आहे. वेदांची निर्मिती केवळ स्मृतीतून आहे हे कुल्लूक भट्टाला सांगावयाचे आहे. मुख्य प्रश्न तो हा की असे स्मृतीद्वारे जतन किंवा पूर्वनिर्मिती कोणी केली? प्रथम कल्पाच्या वेळी तरी वेदांची निर्मिती कोणी केली? वेदांचा शेवट नसला तरी आरंभ असलाच पाहिजे. ब्राह्मण हे नेमक्या शब्दात उघडपणे का सांगत नाही?
कूट प्रश्न 3. वेदाच्या उगमासंबंधी अन्य शास्त्रांचे पुरावा. वेदाचे उगमासंबंधी संशोधनाची सुरुवात वेदापासून होणे योग्य आहे. वेदाचे उत्पत्तीसंबंधी उपपत्ती ऋग्वेदात सांगितला आहे की प्रसिद्ध अशा पुरुषसूक्ताने ती आहे. पुरुष पुराण. पुरुष एक दिव्य यज्ञ करतो आणि या यज्ञातून ऋग्वेद, सामवेद, यजुर्वेद यांची निर्मिती होते. सामवेद आणि यजुर्वेद ह्या वेदांच्या निर्मितीबद्दल काही सांगत नाहीत. अथर्ववेद मात्र वेदांच्या उगमासंबंधी सांगतो. अथर्ववेदात वेदांच्या उगमासंबंधी अनेक उपपत्ती मांडल्या आहेत. त्यातील एक उपपत्ती अशी, काळातून ऋग्वेदातील ऋचांची निर्मिती झाली आणि यजुर्वेदही काळातून निर्माण झाला. अथर्ववेदात यासंदर्भात आणखी दोन दृष्टिकोन मांडले आहेत. ऋग्वेद, सामवेद, यजुर्वेद यांची निर्मिती स्वयंभूपासून झाली याबद्दल परस्परविरोधी विधाने त्यात आहेत. दुसरी उपपत्ती अशी की वेदांचे उगम इंद्रापासून झाला. वेदांना त्यांच्या उगमाबाबत जे काही म्हणायचे आहे ते असं आहे की वेदांचे नंतर क्रम आहे तो ब्राह्मण ग्रंथांचा. याबाबत ब्राह्मण ग्रंथ काय म्हणतात ते पाहणे हे महत्त्वाचे आहे. वेदांच्या उगमाबाबत ज्या ब्राह्मण ग्रंथात उल्लेख आहेत ते असे: शतपथ ब्राह्मण, तैत्तिरीय ब्राह्मण, कौषीतकी ब्राह्मण. शतपथ ब्राह्मणातही विविध उपपत्ती आहेत. त्यातील एक अशी की वेदांचे उगम प्रजापतीपासून झाला. प्रजापती हाच जगन्निर्माता. त्याने इच्छा केली. एको एव बभ्रुस्मै त्याने कठोर तप केले. प्रजापतीने तप केल्यावर त्यापासून पृथ्वी, वायू आणि आकाश यांची निर्मिती झाली. या तिन्ही जगांना त्याने जिवंतपणा आणला आणि मग त्यापासून अग्नी, वायू आणि सूर्य यांची निर्मिती झाली. मग ह्याच्यापासून तीन वेदांची निर्मिती झाली. अग्नीपासून ऋग्वेद, वायूपासून यजुर्वेद आणि सूर्यापासून सामवेद हे तीन वेदांपासून भूर्भुवःयाची निर्मिती झाली. ऋग्वेदाचा संबंध अथर्वशीशी आहे. सामवेद उद्गात्री आहे. ब्राह्मणांचे क्रम ह्या तिन्ही वेदांच्या संयोगशास्त्रातून निर्माण झाले.
शतपथ ब्राह्मणाने आणखी एक वेगळी उत्पत्ती सांगितलेली आहे. या उत्पत्तीप्रमाणे वेदांची निर्मिती जलापासून झाली. शतपथ ब्राह्मणात म्हटले, पुरुष अशा प्रजापतीने इच्छा केली की माझी वंशवृद्धी झाली पाहिजे. त्यांनी तप केले, भक्ती केली. मग त्यांनी प्रथम तीन वेदांच्या रूपात ज्ञाननिर्मिती केली. ज्ञान हेच सर्व विश्वाचे मूलाशी आहे. वेदांच्या अभ्यासाने मानवाला विशिष्ट बैठक प्राप्त होते. या ज्ञानाच्या आधारावरून प्रजापतीने पुन्हा तप केले. त्यांनी वाणीद्वारे जलाची निर्मिती केली. पृथ्वी जलमय झाली. प्रजापतीने तीन वैदिक शास्त्रांसह जलप्रवेश केला. मग जीवकवच निर्माण झाले. जगाची निर्मिती झाली. ज्ञानी माणसांना अग्निमुख असे वेदात म्हणतात, कारण ज्ञान हे अग्नीचे मुख होय. शतपथ ब्राह्मणाच्या तिसरी उत्पत्ती दिली आहे. मन हे एक सागरासारखे आहे. या मन हे सागरातून वाणीद्वारे परमेश्वराने तीन वेदांची निर्मिती केली. मन हे सागर, वाणी हे तेजस्वी शस्त्र. त्यांनी त्रिवेदांना मनासागरातून बाहेर काढले. तैत्तिरीय ब्राह्मणात तीन उपपत्ती सांगितलेली आहेत. वेदांचे उगम प्रजापतीपासून झाले. तैत्तिरीय ब्राह्मणात असे म्हटले आहे की प्रजापतीने राजा सोम याची निर्मिती केली आणि मग त्रिवेदांची निर्मिती झाली. ह्याच ब्राह्मणात प्रजापतीशी संबंध नसलेली आणखी एक उत्पत्ती सांगितलेली आहे. वाणी ही एक अविनाशी गोष्ट आहे. ती वेदमाता आहे. तो अमरत्वाचे केंद्रबिंदू आहे. याशिवाय तैत्तिरीय उपनिषदाची आणखी एक उत्पत्ती म्हणजे वेदांची निर्मिती प्रजापतीच्या हनुवटीतून दाढीतून झाली. उपनिषदांनीही वेदांच्या उगमाबाबत काही उत्पत्ती सांगितलेल्या आहेत. छांदोग्योपनिषदाने दिलेले उत्पत्ती हे शतपथ ब्राह्मणाच्या उत्पत्तीप्रमाणेच आहे. ऋग्वेद अग्नीपासून, यजुर्वेद वायूपासून तर सामवेद सूर्यापासून झाला. बृहदारण्यकोपनिषदात दोन उत्पत्ती मांडल्या आहेत. त्यापैकी एक अशी, ओल्या लाकडाच्या अग्नीपासून धूर निर्माण होतो, तसे परमेश्वर श्वासोच्छ्वासातून ऋग्वेद, यजुः, साम हे भेद निर्माण झाले. एवढेच नव्हे तर अथर्ववेद, श्लोक, इतिहास, पुराणे, उपनिषदे, शास्त्र हे सर्व त्यांच्यावरून श्वासोच्छ्वासाची निर्मिती आहे. दुसऱ्या एक ठिकाणी याच उपनिषदात असे म्हटले आहे की प्रजापतीने वाणीची निर्मिती केली. त्यातून आत्मा, अनेक इतर वस्तू व वेद यांची निर्मिती झाली. वाणी म्हणजे ऋग्वेद, मन यजुर्वेद आणि श्वास म्हणजे सामवेद. आता स्मृतीचा विचार करून मनुस्मृतीत वेदाच्या उगमाबाबत दोन उक्ती सांगितलेल्या आहेत. वेदाची निर्मिती ब्रह्मापासून झाली. आणखी एका ठिकाणी वेदाची निर्मिती प्रजापतीपासून झाली असे मनुस्मृतीमध्ये सांगितले आहे. प्रजापतीने वेदाच्या दोन्हीतून अ उ म शिवाय भू भुः स्वः या अक्षरांची निर्मिती केली. पुराणांचा विचार आता करावयाचा आहे. विष्णुपुराणात असे सांगितले आहे की ब्रह्माच्या चतुर्मुखांपैकी एका मुखातून एका वेदाची व आणखी इतर गोष्टींची निर्मिती झाली. पूर्वमुखातून ऋग्वेद, पश्चिममुखातून सामवेद, दक्षिणमुखातून यजुर्वेद आणि उत्तरमुखातून अथर्ववेद. भागवतपुराणाच्या उक्ती जवळपास ह्याच प्रकारच्या आहेत. वेदाचे उगम चतुर्मुख ब्रह्मापासून झाला असे भागवतपुराण सांगते. आतापर्यंत आपण वेदाचे उगमाबाबत निरनिराळे 11 उक्तींचा विचार केला. पहिला, वेदाचे उगम पुरुष यज्ञापासून. दुसरं, सम्यक्स्थिती वेदाचे उगम. परमेश्वराच्या मुखातून वेदाचे उगम. इंद्रापासून वेदाचे उगम. काल हाच वेदाचा उगम. अग्नी, वायू, सूर्य यापासून वेदाची निर्मिती. प्रजापती आणि जल ह्यापासून निर्मिती. आठवं, ब्रह्माच्या श्वासोच्छ्वासातून वेद निर्मिती. महासागरातून देवांनी केलेली वेदाची निर्मिती. वाणीपासून वेदाची निर्मिती. ब्रह्माच्या दाढीच्या केसापासून वेदाची निर्मिती. वेदाचा उगम कसा ह्या एका प्रश्नाचे हे गोंधळात टाकणारे अनेक उत्तर हाच एक कूट प्रश्न आहे. हे उत्तर ज्यांनी ज्यांनी सुचविले ते सर्व ब्राह्मण आहेत. ते सर्व एकाच वैदिक परंपरेतले आहेत. प्राचीन धर्मज्ञानाची पुरस्कृती व पालक हे ब्राह्मणच होते. मग त्यांनी एका साध्या प्रश्नाच्या उत्तरासाठी एवढं वैचारिक गोंधळ निर्माण का करावा? हे आपलं कूट प्रश्नाचा दुसरा आणि तिसरा भाग मी पूर्ण वाचला आहे. कसा वाटला माझा व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा आणि मला सपोर्ट करा माझ्या चॅनलला. लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय भीम, नमो बुद्धाय.